ठिकाणी कशा पद्धतीने हे सगळे कार्य होणार आहे?
ते आता नुकसान त्यांचे पंचनामे केलेले आहेत, नुकसानभरपाई केली आहे, त्याला जास्तीत जास्त नुकसान देण्याचा प्रयत्न प्रशासन करेल.
मदतीच्या छावण्या देखील उभा करा असं इंडिया आघाडीची मागणी त्या ठिकाणी काल पाहिली.
त्या
नाही, ठीक आहे ना, आम्ही करू की. त्याला जे जे काय आवश्यक असेल, ती चाळीस कुटुंब आहेत, त्यांना बाबा त्यांचं जे नुकसान झालं असेल त्याला भरपाई करण्याचे पंचनामे करून शासनाकडे पाठवण्यात आलेले आहेत.
त्या
जास्तीत जास्त मदत त्यांना देऊ आम्ही.
माझ्या पुरोगामित्वावर प्रश्न उपस्थित करताय, मात्र विशाळगडावर यासिन भटकळ राहिला होता हे तुम्हाला दिसत नाही का? अशा पद्धतीने संतप्त प्रतिक्रिया संभाजीराजे देत आहेत ह्या सगळ्या विषयावर कुठंतरी.
त्या यासीन भटकळ प्रकरण हे कालच आम्हाला कळालं, त्याचीही अधिक चौकशी केली जाईल.
हं.
तो कुठं राहिला होता, का राहिला होता, कुणाच्यात राहिला होता, मग ही माहिती असती तर पोलीस का गप्प बसते, ही माहिती घेऊ आपण.
साहेब, लाडकी
आता स सतेज पाटील यांच्यावर देखील विरोधकांकडून आरोप होतोय की त्यांनी काही म- दो एक महिन्याभरापूर्वी वक्तव्य केलं होतं की कोल्हापूरमध्ये दंगली घडवण्याचे प्रकार अ, येत्या काळामध्ये होतील, त्यामुळे सतेज पाटलांची देखील चौकशीची मागणी.
एकंदरीत सर्वांची चौकशी झाल्याची गरज आहे. चौकशी समोर झाल्यानंतर सत्य समोर येईल.
आपण पालकमंत्री म्हणून कधी त्या ठिकाणी भेट देणार आहात या दोन दिवसात?
नाश
नाही, मी अजून मी काय ठरवलेलं नाही, योग्य वेळेला जाईल.
नाशिकमधल्या संत आखाड्यानं सुद्धा आता इशारा दिलाय, संभाजीराजेंवर गुन्हा दाखल झालाय, जर त्यांना अटक झाली तर महाराष्ट्र पेटवू असा इशारा.
नाही, ठीक आहे ना, ते आता पोलीस कायदा आणि सुव्यवस्था बघतील. परंतु आता माझं मत आहे की याला वातावरण कसं शांत राहील हे बघण्याची आवश्यकता
तर
संभाजीराजेंच्यावरती गुन्हा दाखल करण्यासंदर्भात काय पोलीस आपल्याशी बोललेत का जिल्ह्यात?
नाही. माझी त्यांची काही चर्चा नाही.
हे सगळं इंडिया आघाडी त्या ठिकाणी गेल्यानंतर हे राजकारण करतायत अशा पद्धतीच्या देखील टीका व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला तसं वाटतंय का? कारण उद्या सद्भावना रॅलीचं देखील आयोजन इंडिया आघाडीकडून करण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, मग प्रत्येक पक्ष आपापली भूमिका वठवत असतो, त्या पद्धतीने वातावरण शांत राहणं हे आवश्यक आहे. शाहू भूमी, शाहू महाराजांच्या भूमीमध्ये अशा घटना घडू नयेत अशासाठी कोण प्रयत्न करत असेल त्याचं स्वागत आहे.
काय नागरिकांना काय आव्हान असेल आता सगळ्यात एकूणच संस्थांना
तर लाडकी बहीण, लाडकी या सगळ्या एकूणच सगळ्या याच्यावरती यांनी म्हटलं तसं काय आव्हान आता या सगळ्यावर
आव्हान काय असेल आता?
आणि आता आपल्याला माहिती आहे की या दोन घटना घडल्या, थोडी एक मागे घडली होती आताही, त्यामुळे आपलं कोल्हापूर शहर बदनाम होते, कोल्हापूर जिल्हा बदनाम होतो. तर माझ्या सगळ्या शाहू प्रेमी पुरोगामी विचाराच्या लोकांना विनंती आहे की अशा घटना घडू नयेत म्हणून सगळ्यांनी शांतता राखावी आणि शांततेसाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे करावे.
साहेब, या सगळ्यामध्ये पोलीस पोलीस अधीक्षक अपयशी ठरतायत का?
लाडकी बहीण त्यांची
कारण वर्षभर ते आल्यानंतर वर्षभरामध्ये दुसऱ्यांदा अशा प्रकारचा गंभीर प्रकार घडलेला आहे ज्याची कल्पना आधीच असताना त्यांनी योग्य ती काळजी घेतली नाही.
काळजी, शिवाय त्यांच्या बदलीची देखील मागणी केली जाते.
नाही, ठीक आहे, काल ठीक आहे, कालही माझ्याकडे काही पत्रकारांनी विचारलं होतं, शासन योग्य तो निर्णय घेईल.
तर लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारनं विद्यार्थ्यांसाठी देखील एक योजना आणलेली आहे, ज्यामध्ये बारावी, डिप्लोमा आणि पदवीधरांसाठी देखील आता दरमहा पैसे दिले जाणार आहेत. काय त्याच्यावर?
कौशल्य विकासासाठी आपण योजना आणलेली आहे. बारावी पास, पदविका आणि पदवीधर यासाठी सहा, आठ आणि दहा हजार रुपये महिन्याला देणारी एक स्टायपेंड देणारी योजना आणलेली आहे आणि मला वाटतं तरुण मुलांच्या जे बेरोजगार आहेत त्यांना एक अतिशय चांगली ही व्यवस्था शासनाने केलेली आहे.
नवाब मलिक यांना महायुतीमध्ये घेण्यामध्ये जो घोळ सुरू आहे, त्यानंतर आता नवाब मलिक अपक्ष लढ निवडणूक लढवण्याच्या मध्ये तयारीच्या मध्ये दिसत आहे, चर्चा तशा पद्धतीने.
त्याची त्याची काय माहिती माझ्याकडे आज नाही.
अजित पवार गटातले काही नेते जे आहेत ते आज शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहेत.
नेते का आमदार
नेते नेते त्या ठिकाणी
नेते आहेत, नाव सांगा ना,
तुम्ही सांगा आता.
तुमच्या
असे तुमच्याकडे काय
मला माहिती नाही,
तुमच्याकडे काय नाव आले?
माहिती आलेली आहे का?
माझ्याकडे काय माहिती नाही.
काही नेते जाणार आहेत अशा पद्धतीची माहिती आता जी आलेली आहे.
मला माहिती द्या म्हणजे मी सांगेन तुम्हाला जाणार आहेत का नाही.
kolhapur जिल्ह्यातल्या दोन नेत्यांची नावं आहेत.
तर
नावं तर
असं त्या ठिकाणी
नाही नाही पिंपरी चिंचवडमधले
सांगा ना.
पिंपरी चिंच
चार पदाधिकारी आहेत आणि kolhapurमधील देखील काही नावं सांग.
ते ठीक आहे ना. हे बघा, विधानसभेच्या निवडणुका आल्या की हे अशा घटना घडतात, ज्यांना तिकीट मिळणार नाही ते इकडं तिकडं होतात, तिकडं इकडं होतात. आता सात पक्ष आहेत, शिवसेनेचे दोन झाले, राष्ट्रवादीचे दोन, भाजप, काँग्रेस, मनसे, वंचित. त्यामुळे आता भरपूर स्वातंत्र्य आहे लोकांना उभं राहायला.
तिसरी आघाडी. खर तर साहेब प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकर आता आरक्षण बचाव रॅली जी आहे ती काढणार आहेत.
<laughs>
संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीचं आयोजन आहे.
चांगलं आहे ना, आरक्षण वाचवण्यासाठी किंवा पुरोगामी विचारासाठी कोण पुढाकार घेत असेल तर त्याचं स्वागत आहे.
धारावीसाठी खरं तर मुंबईमध्ये वीस भूखंडांची मागणी जी आहे ती आता करण्यात आलेली आहे प्राधिकरणाकडे. काय एकंदरीत
काय माझी काय माहिती नाही.
हे
आज दर्शन देखील kolhapur कागलमधल्या विठ्ठल मंदिरात तुम्ही घेतलंय, काय शुभेच्छा देताय भाविकांना?
आज आषाढी एकादशी आहे.
मी पण बंद केलं बरं का, लक्षात ठेव.
आज कागलमध्ये विठ्ठल मंदिरामध्ये मी पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि पाऊसमान चांगलं व्हावं, शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं आणि या राज्यामध्ये सुख समृद्धी
पौराणिक मंदिर आहे म्हणा.
मोबाईलवर कोण घ्यायला तू घे की.
लाभू दे अशा प्रकारची प्रार्थना मी केलेली आहे.
खरं तर एक मुद्दा आहे विशाळगडा प्रश्नी. ज्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं होतं त्याला खरं तर हिंसक वळण त्या ठिकाणी लागलं, अनेक घरांची तोडफोड देखील करण्यात आली. त्यानंतरची पहिली
नुकसान मोठं झालेलं आहे. काय एकूणच प्रशासनाचा आढावा
जसं चौदा तारखेला या पद्धतीनं जाणार अशी अल्टिमेटम देण्यात आला होता, त्यापासून मी संपर्कात होतो आणि मला वाटतं की अनेक लोकांनी बाबा हे शांततेने आम्ही आंदोलन करणार आहोत अशा प्रकारचं शब्द दिला होता असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. आता त्यामध्ये काय झाले नक्की याचा तपास निश्चितपणानं होईल. परंतु घटना ही दुर्दैवी आहे. शाहू महाराजांच्या पुरोगामी हे आपल्या भूमीमध्ये अशा घटना पुन्हा घडू नयेत अशी सर्वांची इच्छा आहे, सर्व जनतेची. काल खासदार छत्रपती शाहू महाराज स्वतः तिथं जाऊन आले आणि त्यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि म्हणून यापुढच्या काळात अशा घटना घडू नयेत याची काळजी प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि ती जरूर खबरदारी आम्ही घेऊ.
खरं तर संभाजी
तर ही सगळी जबाबदारी जी आहे ती शासनाचीच आहे. हे जे घडलं त्याला जबाबदार जे आहे ते शासनाला धरलेले संभाजीराजेंनी.
नाही, ठीक आहे ना. आता त्याच्यामध्ये कुणाचा चूक होती, काय होतं याचा तपास होईल. म्हणजे आता आपण याच्यामध्ये दुसरं राजकारण न करता हे वातावरण सलोख्याचं कसं राहील, शांततेचं कसं राहील आणि पूर्वपदावर कसं येईल याची बघण्याची काळजी आपण घेण्याची आवश्यकता.
पा पालकमंत्र्यांनी मला पुरोगामित्व शिकवू नये, मी शिवशाहू घराण्यातला आहे, अशा पद्धतीचा दावा किंवा तशा पद्धतीची टीका तुमच्यावर संभाजीराजे यांनी केली, ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांच्यावर बोलला.
छत्रपती शाहू महाराज खासदार आहेत, त्यांनी माझ्यासारखीच प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
हं. हं. पण आता एकूणच बघितलं तर राज्यभरामध्ये ह्या गोष्टीला वेगळे रंग मिळताना पाहायला मिळतंय. एम I am कडून शुक्रवारी कोल्हापूरमध्ये मोर्चा निघतोय, काय सांगाल?
नाही, आता हे असे मोर्चे घालायला आपण परवानगी देता कामा नये.
हं.
मी जिल्हाधिकारी, जिल्हा प्रमुख पोलीस बोलेन.
हं.
आता अशा पद्धतीच्या हो घटना होऊ नयेत यासाठी याच्यावर प्रतिबंधक उपाय होण्याची गरज आहे.
<clears throat> ज्या पद्धतीनं काल शाहू महाराज त्या ठिकाणी गेले, नुकसानग्रस्तांशी बोलले, त्यानंतर दिलासा देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी एक प्रतिक्रिया दिली की महाविकास आघाडीला शिवाजी महाराजांच्या गडावर हिरवे झेंडे बघायचे आहेत का?
दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
नाही, मी काही ती प्रतिक्रिया बघितलेली नाही. मी अधिक माहिती घेतल्यानंतर बोलेन.
पण एकूणच आता संभाजीराजेच नाही तर वेगवेगळ्या संघटनांचा यामध्ये हात असल्याचं समोर येते. जितेंद्र आव्हाड संभाजी भिडे संभाजी भिडेंच्याकडे बोट करतायत.
यांनी संभाजी भिडेंना टार्गेट केलं,
वंचित बहुजन आघाडीनं देखील तशा पद्धतीनं शंका व्यक्त केली.
ठीक आहे, त्याची चौकशी आपण लवकरात लवकर होईल आणि काय खरं आहे ते आपल्यासमोर येईल.
खरं तर आठवडाभर आधी या सगळ्या आंदोलनाची माहिती संभाजीराजे यांनी दिलेली होती किंवा तिथं बऱ्यापैकी चौदा तारखेला लोक जमतील, तेरा तारखेलाच किंबहुना जमायला सुरुवात होईल अशी शक्यता होती. मात्र पोलीस प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं म्हणायचं का? ह्याला जबाबदार पोलीस अधिकारी
ठीक आहे, ठीक आहे, आपण चौकशी निश्चितपणानं करू.
कारण बैठकीची बैठकीची खरं तर आणि जी कारवाई नंतर झाली, जी आंदोलन झाल्यानंतर आता जी अतिक्रमण हटवायची कारवाई सुरू होते तीच आदल्या दिवशी निर्णय घेणं शक्य नव्हतं का? आणि जर असं तर ते
नाही, मी त्याबद्दल मी जिल्हाधिकाऱ्यांची माहिती केली. मी काल जिल्हाधिकारी कार्यालयात दिवसभर होतो. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, मी म्हटलं ही कारवाई तुम्ही आधी का केली नाही? तर ते म्हणाले की आम्हाला ईडीचं ओपिनियन आलं नव्हतं. ज्यावेळी एखाद्या गोष्टीला उच्च न्यायालयाची स्थगिती येते त्यावेळी आम्ही तिकडे लक्ष देत नाही. परंतु काल त्यांनी खोलामध्ये जाऊन जेव्हा चौकशी केली, ईडीचा त्यांना सल्ला आला, त्यानंतर त्यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि काल कारवाई केली.
खरं तर तुम्ही आता म्हणलं की तुम्ही म्हणलं की या न्यायप्रविष्टी ही बाब होती, मात्र संभाजीराजेंनी म्हटले की पालकमंत्री खोटी माहिती देतात, ही न्यायप्रविष्टी काही मोजक्याच अतिक्रमणांची आहे, मात्र
संभाजीराजांचं नेमकं काय सुरू आहे?
मग त्याबद्दल हे जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे.
सगळ्या नव्हती.
प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, त्यांनी सांगितलं होतं की न्यायप्रविष्ट बाब आहे. न्यायप्रविष्ट बाबमध्ये काही नव्हत्या, त्याचा ईडीचा त्यांनी रिपोर्ट घेतला आणि त्याप्रमाणे काल कारवाई केलेली आहे.
संभाजीराजांचं नेमकं काय सुरू आहे? एका बाजूला म्हणतात की धार्मिक वाद नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात हा सगळा शिवभक्तांचा आक्रोश आहे.
आता ते त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे काय आहे ते
घडलेल्या घटनेत समर्थन देखील ते करत नाही, म्हणजे चुकीची घटना घडलेली आहे असं देखील ते म्हणतात
म्हणत आहेत,
म्हणजे कुणीतरी संभाजीराजे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलं असं वाटतं का?
म्हणतायत केलं असावं असं वाटतंय का आपल्याला?
कारण ज्या पद्धतीने संभाजीराजे त्या ठिकाणी पोहोचण्याआधीच तो सगळा.
ते तपासात बाहेर येईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.